रडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज घड चुकलो जिथे मस्ती करून थुकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती बेरम्य बालपणा आज पुन्हा वाटारा शो भक्ती भावाचा

घडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज घडपडून चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती डोड आठवण रम्य बालपण आज पुन्हा बाट हवे माझी शाळा मला आज ही आठवे रे शाळेमध्ये मला वाटत जागी रे माझी शाळा मला आजही वाटवी रेशाळे मला वाटत जावी तू स्वप्न पाहता तू बस खुशी तर पहा तरा तू बस खुशी ही वाट्याचे घे तुला सारे मिसारी जिंदगी माझी तुला य ते मधुमी नव्या युगाचा मांस हाता घडतो आजे वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे रय ते मधुमी नव्या युगाचा माणूस हाता झडतो आजे वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन मोहनफाला पडबो रयते मधुनि नव्या युगाचा कर्मवीरांसे ज्यान पीठ हे, शक्ति पीठ ही धरते आहे, शाहु खुल्यांसे समान। तेर के लाल्यमलेच्छा गोल्या, कधी ग्राउंड वर मित्रयांच्छा वेड्या, भल्ताच करा मर्ती। शाळेचा नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरांची चाचणीला कॉफी पुरवणारे पंटर आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग ता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो पाठ <laughs> केलेलं <laughs> काहीच नाही आलं किती रट्टा पेपरला प्रश्न <laughs> पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग इतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे आठवती

के वाटे आज आम्हाला तुला आईच्या मायने ला विराजीने लढा मी विसरू कशी ती शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिव्हाळा